नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तेरा डिसेंबरपासून मार्गशीर्ष हा महिना चालू झालेला आहे. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित केला जातो आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहणे यासाठी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्त्रिया या मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असतात. हे व्रत केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात, घरामध्ये सुख शांती ही कायम टिकून राहते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या एका झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. जर आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी किंवा इतर दिवशी या झाडांना स्पर्श जर केला तर आपल्या घरामध्ये गरिबी ही मुळासहित नष्ट होईल, त्याचबरोबर सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. धार्मिक श्रद्धेनुसार अशी काही झाडं आहेत जी पूजा करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. आपल्या शास्त्रानुसार काही झाडे दैवी आणि चमत्कारी मानली जातात. धार्मिक श्रद्धेच्या आधारे काही झाडे अशी आहेत की ज्यांची पूजा करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. जर आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये या पाच झाडांची जर पूजा जर केली तर आपण श्रीमंती व समृद्ध जीवन जगू शकतो. आणि म्हणूनच आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचा दिवस पाहून किंवा शुक्रवारचा किंवा इतर कोणत्याही दिवशी तुम्ही नक्कीच या झाडांना स्पर्श करू शकता. तर पहिलं झाड म्हणजे शमीचं झाड. शमीचं असं झाड आहे ते आपल्या शास्त्रामध्ये उपयोगी मानलं जातं. तर आपल्याला या शमीच्या झाडाखाली एक तिळाचा तेलाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे घरात संपत्ती आणि व्यवसायामध्ये वृद्धी होते, वाढ होते. म्हणून आपल्याला संध्याकाळच्या वेळेस या शमीच्या झाडाखाली एक दिवा हा आवर्जून लावायचा आहे. ज्याप्रमाणे आपल्या घराबाहेर तुळस असते, अगदी त्याचप्रमाणे आपल्या घराबाहेर शमीचं झाडसुद्धा नक्की असावं. हा दिवा लावल्यानंतर या शमीच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा माराव्या. अकरा प्रदक्षिणा मारल्यानंतर तुम्हाला या शमीच्या झाडाला हात लावून तुमच्या मनातील इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाला हात लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून सुद्धा आराम मिळतो. यानंतर दुसरं झाड म्हणजे पिंपळ.
तर पिंपळ हे सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. त्याचप्रमाणे पिंपळाचं झाड जे आहे ते चोवीस तास ऑक्सिजन देणारं झाड आहे. ज्या प्रकारे आरोग्याच्या दृष्टीने हे झाड आहे त्याचप्रमाणे धार्मिक दृष्टिकोनातून सुद्धा हे झाड जे आहे ते अतिशय विशेष मानलं गेलेलं आहे. आपल्या धर्मग्रंथामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की जे पिंपळाचं झाड आहे त्यावरती आपल्या पूर्वजांचा वास असतो आणि यामुळे आपण या झाडाची जर पूजा जर केली तर ती तुमची जी प्रार्थना आहे ती थेट तुमच्या पूर्वजांपर्यंत पोहोचते. त्याचबरोबर या झाडामध्ये माता लक्ष्मीचा सुद्धा वास असतो. यामुळे आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाला नक्कीच एक तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक तांब्याचा कलश भरून त्यामध्ये थोडेसे तीळ मिक्स करून या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. अकरा प्रदक्षिणा मारत ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. यानंतर या झाडांना हात लावून तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. माता लक्ष्मीला तुमची गरिबी आणि दारिद्र्य दूर करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना देखील करायची आहे. ही प्रार्थना केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती ही कायम टिकून राहते. घरामध्ये लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. यामुळे तुम्ही नक्कीच मार्गशीर्ष महिन्यामध्ये पिंपळाच्या झाडाची अशी पूजा करा. त्यानंतर दुसरं झाड म्हणजे तुळशीचं झाड. तुळस ही आपल्या सगळ्यांच्याच घरी असते. तुळस जी आहे ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय मानले गेलेले आहेत. तसेच देवी लक्ष्मीचं रूपसुद्धा या तुळशीला मानलेलं आहे. यामुळे आपण प्रत्येक गुरुवारी आपल्या घरामध्ये धनवृद्धीसाठी, पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी तुळशीला हळद अर्पण करा. त्याचबरोबर या दिवशी तुळशीला एक चमचाभर दूधसुद्धा नक्की अर्पण करा. यामुळे आपल्या घरावर येणारं संकटसुद्धा टळलं जातं. त्याचबरोबर आपल्याला तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे घरात श्रीमंती वाढते आणि देवी लक्ष्मीसुद्धा तुमच्यावरती प्रसन्न होते. एक संध्याकाळच्या वेळेस एक दिवा लावून आपल्याला तुळशीला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुळशी मातेला प्रार्थना करत तुमच्या घरावरचं संकट अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुळस ही अशी वनस्पती आहे की आपल्या घरावर येणारं संकट हे माता तुळशीला अगोदरच समजत असतं. यामुळे बऱ्याच वेळा आपण तुळशीची काळजी घेऊनही तुळस ही जळून जाते. अशा वेळी आपल्या घरावर कोणतं तरी एखादं संकट येणार असतं किंवा येणारं संकट हे माता तुळशीने स्वतःवरती घेतलेलं असतं. म्हणून अगदी आपण लहान मुलांप्रमाणे तिची काळजी घेऊन सुद्धा ती जळून जात असते. यामुळे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये नक्कीच तुळशीची पूजा ही दररोज करा. यानंतर पुढचं झाड म्हणजे बेलाचं झाड. बेलाचं झाड हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं मानलं जातं. बेल हे भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे.
आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्या बेलाच्या झाडाला अतिशय महत्त्व दिलं जातं, जसं की मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंपाषष्ठी झालेली आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी बेलाला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण चंपाषष्ठीच्या दिवशी आपण खंडोबाची पूजा करतो आणि खंडोबा हे दुसरे तिसरे कोणी नसून भगवान शंकराचाच एक अवतार आहे आणि यांना बेल हे अतिशय प्रिय आहेत. यामुळे आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी बेलाची पूजा करायची आहे. बेलाच्या झाडाखाली आपल्याला एक दिवा लावायचा आहे. यानंतर त्या बेलाच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. एक अगरबत्ती लावायची आहे. यानंतर या बेलाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा मारायची आहे. प्रदक्षिणा मारत असताना ओम नमः शिवाय किंवा तुम्ही स्त्रिया असतील तर स्त्रियांनी नमः शिवाय असं म्हणायचं आहे. यानंतर उजव्या हाताचा स्पर्श त्या झाडाच्या खोडाला करायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या मनातील इच्छाही व्यक्त करायची आहे. भगवान शंकर हे असे देवता आहेत की ते आपल्या भक्तांना लवकर प्रसन्न होतात. सगळ्यात भोळे देवता मानले जाते, यामुळे ते भक्तांवरती लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या अडचणी दूर करतात. यामुळे तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी अशी या बेलाच्या झाडाची पूजा आवर्जून करा. यानंतर पुढचं झाड म्हणजे औदुंबर. औदुंबर म्हणजेच आपलं उंबर जे असतात त्याला उंबरसुद्धा म्हणतात, उंबराचं झाड किंवा औदुंबरचं झाड असं म्हणतात. तर आपल्याला या औदुंबराच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे, कारण या झाडामध्ये दत्त निवास करतात. म्हणून हा जो वृक्ष आहे, हे झाड जे आहे ते अतिशय पवित्र वृक्ष म्हणून म्हटलं ओळखलं जातं. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली श्री दत्तांनी साधना केली होती आणि म्हणूनच औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असं म्हटलं जातं, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला होता की याला सदैव फळे येतील. आणि तसेच असंही सांगितलं होतं की जो व्यक्ती या झाडाची पूजा अगदी भक्तिभावाने करेल त्याच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतील. त्याचबरोबर या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल आणि या झाडाला जर तुम्ही नियमित प्रदक्षिणा जर घातल्या तर अपत्य प्राप्तीसुद्धा होईल. आणि या झाडाची पूजा केल्यामुळे जन्म जन्मांतरीची पापं जी आहे ती नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. यामुळे आपल्याला औदुंबराच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते, जी दत्त जयंती येते, तर त्या दिवशी औदुंबराच्या झाडाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे झाडं मी सांगितलेले आहेत, जितका झा शक्य होईल तितक्या झाडांना तुम्हाला स्पर्श करून असे उपाय जे आहेत ते करायचे आहे. एखादा उपाय गुरुवारी करा, दुसऱ्या झाडाला स्पर्श दुसऱ्या शुक्रवारी करा किंवा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही कधीही करू शकतात. हे केल्यामुळे तुम्ही जरी व्रत केलेलं असाल तर तुम्हाला व्रताचं फळ प्राप्त होईल. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य हे नष्ट होईल. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा.
चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.